नमस्कार. यावेळची महानगरपालिका निवडणूक माहितीये का थोडी वेगळी आहे, पण काळजी करायचं काहीच कारण नाही. ही जी नवीन मतदान प्रक्रिया आहे ना, ती नेमकी काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मतदान करायचं तरी कसं, हेच आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणजे काय की ऐनवेळी आपला गोंधळ उडायला नको.
हो, बरोबर वाचलत. यावेळी आपल्याला एक नाही, दोन नाही, तर चक्क चार मतं द्यायची आहेत. मग साहजिकच प्रश्न पडतो की ही चार मतं द्यायची कशी? चला मग समजून घेऊया.
तर यावेळच्या मतदानातला सगळ्यात मोठा बदल कुठे झालाय माहितीये? तो झालाय आपल्या मतदान यंत्रावर. म्हणजे आपलं जे वोटिंग मशीन आहे ते आता चार वेगवेगळ्या रंगीत विभागांमध्ये विभागलेलं दिसेल. आणि हे रंग खूप महत्वाचे आहेत, कारण तेच आपल्याला मतदान करताना मदत करणार आहेत.
तर बघा, मतदान केंद्रात आत गेल्यावर आपल्यासमोर एक किंवा दोन मतदान यंत्र असू शकतात. त्या यंत्रांवर आपल्याला असे चार वेगवेगळे भाग दिसतील. त्यांना नावं आहेत अ, ब, क आणि ड. सोपं आहे ना? आणि आपल्याला काय करायचंय तर प्रत्येक भागामध्ये एक मत द्यायचं आहे. आणि हे चारी भाग ओळखणं अगदी सोपं आहे, कारण प्रत्येकाला एक वेगळा रंग दिलाय. चला बघूया कुठले रंग आहेत. अ विभाग आहे पांढरा, ब विभाग आहे फिका गुलाबी, क आहे फिका पिवळा आणि ड आहे फिका निळा. हे रंग लक्षात ठेवले ना की आपलं काम एकदमच सोपं होणार आहे. ठीक आहे, तर आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. प्रत्यक्ष मतदान करायचं कसं? चला हे आपण चार अगदी सोप्या पायऱ्यांमध्ये समजून घेऊया.
ही प्रक्रिया अगदी सरळ आहे बघा. सगळ्यात आधी विभाग अ मध्ये, म्हणजे त्या पांढऱ्या भागात आपल्या पसंतीच्या उमेदवारासमोरचं निळं बटण दाबायचं. झालं. आता तसंच करायचं विभाग ब मध्ये, त्यानंतर विभाग क मध्ये आणि शेवटी विभाग ड मध्ये. प्रत्येक विभागातून फक्त आणि फक्त एकाच उमेदवाराला निवडायचं आहे हे लक्षात ठेवा.
आता एक सगळ्यात महत्त्वाची सूचना. आपण जेव्हा कोणत्याही उमेदवाराच्या नावापुढचं बटण दाबू तेव्हा त्याच्या नावाशेजारी एक छोटासा लाल दिवा लागेल. प्रत्येक मत दिल्यानंतर हा दिवा लागतोय की नाही हे न विसरता तपासा. तो दिवा लागला याचाच अर्थ आपलं मत व्यवस्थित नोंदवलं गेलं आहे.
आता असाही प्रश्न येऊ शकतो की एखाद्या विभागातला एकही उमेदवार पसंत नसेल तर काय? तर त्यासाठीही सोय आहे. प्रत्येक विभागाच्या यादीत सगळ्यात शेवटी नोटा नावाचा एक पर्याय दिसेल. नोटा म्हणजे यापैकी कोणीही नाही. तर आपल्याला तो पर्याय निवडण्याचाही पूर्ण अधिकार आहे. ठीक आहे, आता आपण चारही विभागांमध्ये एक एक मत दिलं, पण आपलं काम पूर्ण झालंय हे नक्की कसं समजायचं? त्याची पण एक सोपी खूण आहे. चला पाहूया.
तर हे पुन्हा एकदा पक्क लक्षात ठेवा, आपल्याला एकूण चार बटणं दाबायची आहेत. विभाग अ मधलं एक, ब मधलं एक, क मधलं एक आणि ड मधलं एक. सोपं आहे. चार मतं म्हणजे चार बटणं.
आता ऐका, जेव्हा आपण आपलं चौथा आणि शेवटचं बटन दाबू तेव्हा त्या मशीनमधून एक मोठा आणि लांब बीप असा आवाज येईल. हा आवाज खूप महत्त्वाचा आहे. हा आवाज आला की समजून जायचं आपली चारही मतं यशस्वीपणे नोंदवली गेली आहेत आणि आपली मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली. याच आवाजाची खात्री करून मगच मतदान कक्षेतून बाहेर पडायचं. चला तर मग मतदानाला जाण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते एकदा पटकन आठवून घेऊया, म्हणजे ऐनवेळी काही विसरायला नको.
तर मग या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. एक, एकूण चार मतं द्यायची आहेत. दोन, मतपत्रिकेवर पांढरा, गुलाबी, पिवळा, निळा असे चार रंगीत विभाग आहेत. तीन, प्रत्येक विभागातून फक्त एकच उमेदवार निवडायचा. चार, प्रत्येक मत दिल्यानंतर लाल दिवा लागतोय का हे तपासायचं. आणि पाच, चौथ्या मतानंतर येणाऱ्या त्या लांब बीप आवाजाची खात्री करायची. बस इतकंच आहे.
आणि शेवटी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की मतदान हा लोकशाहीने आपल्याला दिलेला एक पवित्र हक्क आहे आणि एक मोठी जबाबदारीसुद्धा. त्यामुळे आपण सगळ्यांनी तो बजावलाच पाहिजे. आपलं एक मत शहराच्या विकासासाठी खरंच खूप महत्त्वाचं ठरू शकतं.
तर आता या नव्या मतदान प्रक्रियेबद्दलची सगळी माहिती आपल्याकडे आहे. आशा आहे की यामुळे सगळ्यांचा आत्मविश्वास वाढला असेल. मग या नव्या मतदान प्रक्रियेसाठी आता आपण सगळेजण तयार आहोतच. मतदान नक्की करा.